नमस्कार, मी Krishnat Ranage. आता सगळीकडेच निवडणुकांचे बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे. कार्यकर्ते अगदी जोशामध्ये नेत्यांचा प्रचार करत आहेत, पण नेत्यांचा प्रचार करता करताच कार्यकर्त्याने नेत्याकडूनही काही गुण घ्यावेत याच्यावर आधारित एक कविता मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे कार्यकर्ता. तू आहे सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर. तू आहे सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर. मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. अहो कार्यकर्ते, अहो कार्यकर्ते, जीवाभावाचे मैतर तुम्ही एकाच गल्लीत खेळला होता. जीवाभावाचे मैतर तुम्ही एकाच गल्लीत खेळला होता, एकाच गावात वाढला होता, एकाच शाळेत शिकला होता. मैत्री खातर एकाच बाकड्यावर चार चार जण बसला होता. आता तुम्ही मोठे झालात, आता तुम्ही मोठे झाला, तुमच्या आवडत्या नेत्यामुळे वेगवेगळ्या पक्षात गेलात. विरोधकांच्या बद्दल तुमच्यात आता तिरस्कार आहे ठासून भरलेला. विरोधकांबद्दल तुमच्यात आता तिरस्कार आहे ठासून भरलेला. आणि आलाच जर समोरासमोर तर तुमचा राडा ठरलेला. अरे बघ जरा नेत्याकडे, अरे बघ जरा नेत्याकडे, तो कधीच भांडत नाही आणि लाठ्या काठ्या आणि दगड घेऊन तो रक्त कधीच सांडत नाही. अरे वैचारिक मतभेद त्यांचा व्यक्तिशः नेते मित्रच असतात. वैचारिक मतभेद त्यांचा व्यक्तिशः नेते मित्रच असतात. आणि अंधविश्वासाने हुरळून जाऊन कार्यकर्ते मात्र नक्की नसतात. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो. आणि हा विचार कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवायचा असतो. अरे शीख संयम नेत्याकडून, अरे शीख संयम नेत्याकडून जिभेवरती साखर आणि बर्फ ठेव डोक्यावर. तू आहेस सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर, मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. अरे कार्यकर्त्या, नेत्या घरची लहानी पोरं तुला प्रचाराला कधी दिसली का? नेत्या घरची लहानी पोरं तुला प्रचाराला कधी दिसली का? आणि हातामध्ये झेंडा घेऊन ती गल्लोगल्ली फिरली का? अरे बघ त्याची पोरं कशी कुठे शाळा शिकते. अरे बघ त्याची पोरं कशी कुठे शाळा शिकते आणि शिक्षण पूर्ण होईस्तवर ती राजकारणात नसते. कपाळावर पट्टी बांधून तुझं पोरग पुढच्या टोकाला, त्या नशिबावर पट्टी बांधून तुझं पोरग पुढच्या टोकाला आणि बेंबीच्या देठापासून आरोळ्या देतंय ते नेत्याच्या जय जयकाराला. त्याच नेत्याच्या भेटीसाठी तुला अपॉइंटमेंट घ्यावी लागते. त्याच नेत्याच्या भेटीसाठी तुला अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि त्याच्या प्रचाराला मात्र तुझी अख्खी फॅमिली सुटी टाकते. अरे असेल तुझा ना इलाज म्हणून उचलतोस तू सतरंजी. अरे असेल तुझा ना इलाज म्हणून उचलतोस तू सतरंजी. दे स्वावलंबी शिक्षण मुलाला, तीच असेल त्याच्या जीवनाची कुंजी.
किती दिवस जगणार असा, अरे किती दिवस जगणार असा, येऊ दे एकदा वीट, डोळे उघडून भविष्याकडे बघ एकदा नीट. अरे बघ जरा नेत्याकडे, तो कमवतो मनगटाच्या जोरावर. अरे बघ जरा नेत्याकडे, तो कमवतो मनगटाच्या जोरावर. बघ जरा जमलं तर तू स्वतःचीही काही व्हॅल्यू कर. तू आहेस सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर, मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. आईला घालतो शिव्या, तू बापाला उलटे बोलतोस, बायकोशी तुम्ही झालं तर तिची बी चांगली सोलतोस. नेत्या घरची भांडणं तुला कधी उंबऱ्याबाहेर दिसली का? नेत्या घरची भांडणं कधी तुला उंबऱ्याबाहेर दिसली का? सामोपचाराने वागतो तो, त्याच्यावर लक्ष्मी कधी रुसली का? उद्याचे भवितव्य म्हणून त्याला मुलगाच समोर दिसतो. उद्याचे भवितव्य म्हणून त्याला मुलगाच समोर दिसतो आणि राजकारणाच्या वारसामध्ये कार्यकर्ता कुठेच नसतो. अरे बघ जरा नेत्याकडे, तो कसे घर भरतो. अरे बघ जरा नेत्याकडे, तो कसे घर भरतो. पै पाहुणे नातलगासाठी किती किती काय करतो. अरे बघ त्याची संपत्ती पैसा कैसा कैक पटीने वाढत जातो. अरे बघ त्याची संपत्ती पैसा कसा कैक पटीने वाढत जातो आणि तुझ्या घरी खाणार एक ताट आणि त्याच्याच कार्यकर्त्याचा जन्म होतो. राजकारणाच्या दलदलीत माणूस म्हणून जग. अरे कर थोडा स्वार्थीपणा, कुटुंबाकडेही बघ. राजकारणाच्या दलदलीत माणूस म्हणून जग. बाप दाद्यांच्या कमाईमध्ये बघ टाकता येते का भर? बाप दाद्यांच्या कमाईमध्ये बघ टाकता येते का भर? तू आहेस सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर, मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. अरे बघ तुझ्या नेत्याकडे, अरे बघ तुझ्या नेत्याकडे, राजकारणात टिकण्यासाठी तो फार मोठे कष्ट घेतो. अरे बघ तुझ्या नेत्याकडे, राजकारणात टिकण्यासाठी तो फार मोठे कष्ट घेतो. निवडणुकीच्या तिकिटासाठी वाटेल तेवढ्या खस्ता खातो. हार जीत माहीत नसताना खूप मोठी रिस्क घेतो. हार जीत माहीत नसताना खूप मोठी रिस्क घेतो. वेळ, पैसा, बुद्धी आणि इज्जत सुद्धा पणाला लावतो. प्रचाराच्या वेळी गाव गल्ली पिंजून काढतो. प्रचाराच्या वेळी गाव गल्ली पिंजून काढतो. आमदार मंत्री असला तरी प्रत्येकाच्या पाया पडतो. जोखमीच्या त्या काळामध्ये रात्रंदिवस एक करतो आणि वीस पंचवीस दिवसात पुढच्या पाच वर्षाची सोय करतो. पदरी अपयश पडलं तरी तो खचून जात नाही. पदरी अपयश पडलं तरी तो खचून जात नाही. पुन्हा नव्याने सुरुवात करतो. हार कधीच मानत नाही. अरे शीख नेत्याचे समाजकारण, अरे शीख नेत्याचे समाजकारण आणि त्याच्या बेरजेचे राजकारण. आणि बघ भाऊबंदकी आणि जातीपातीचे होते का मनातून उच्चाटन.
भावकी तिढा काढू नको, चांगली घरं फोडू नको. भावकी तिढा काढू नको, चांगली घरं फोडू नको. माणुसकीच्या शिदोरीतली घट्ट नाती तोडू नको. दुनियादारीत जगताना संघर्षाची तयारी कर. दुनियादारीत जगताना संघर्षाची तयारी कर आणि लढताना जीवनाची लढाई नेत्यासारखाच धीर धर. तू आहेस सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एकच कर, मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. चांगल्यासाठी चांगल्याचा प्रचार नेहमीच केला पाहिजे. चांगल्यासाठी चांगल्याचा प्रचार नेहमीच केला पाहिजे, पण निवडणुकीसाठी काहीही हा विचारच मनातून मेला पाहिजे. प्रचाराची जेवणं खाऊन आयुष्यभराचं पोट भरत नसतं. प्रचाराची जेवणं खाऊन आयुष्यभराचं पोट भरत नसतं आणि मतं एकूण मिळालेलं पैक मीठ मसाल्यालाही पुरत नसतं. म्हणून म्हणतो म्हणून म्हणतो नेत्यासोबत देशाचाही कार्यकर्ता हो पक्का. म्हणून म्हणतो नेत्यासोबत देशाचाही हो कार्यकर्ता पक्का आणि जबाबदार मतदारांचा प्रचाराने वाढव टक्का. झटतोस जेवढा नेत्यांसाठी तेवढेच त्याला प्रश्न विचार. झटतोस जेवढा नेत्यांसाठी तेवढाच त्याला प्रश्न विचार आणि मग बघ विकासाची वाहील गंगा आणि कमी होईल भ्रष्टाचार. देशासाठी बघ, देशासाठी बघ जमलं तर एवढं कर. देशासाठी बघ जमलं तर एवढं कर. तू आहेस सच्चा कार्यकर्ता, आता फक्त एवढंच कर. मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. मानतोस तू ज्या नेत्याला त्यालाच तंतोतंत फॉलो कर. धन्यवाद.